असे पण लोक पाटलांना विरोध करायला लागले ज्यांच्या पैदाशी पाटलांच्या उसात झाल्या. आणि कुठं लावले? एका बॅनरवर असं छापलेले बीड जिल्ह्यामध्ये आणि माता जिजाऊंचा त्याच्या शेजारी फोटो टाकला आणि माता जिजाऊंच्या शेजारी अशी ही लाईन लिहिली. काही समाजातल्या समाजकंटकांनी 8-9 बीडमध्ये लावलेलं बॅनर आज सगळ्या चर्चेमध्ये आलेलं आहे. कालच बघून मधलं पण मी प्रकरण कव्हर केलं. त्याच्यामध्ये अहिल्यादेवी होळकर, गोपीनाथ मुंडे, बाबा यांचा फोटो एका ओबीसी गावच्या भोगलवाडी गावच्या कमानीवर लावलेला होता. त्या ठिकाणी जाऊन काही समाजकंटकांनी काय केलं, ते बॅनर फाडलं, खाली जमिनीवर टाकलं, तुडवलं आणि तिथे मनोज जरांगे पाटील यांचं बॅनर लावलं. आणि ते प्रकरण झालंच का नाही, ते लगेच आज बीड येथील आंबेवडगाव मोठं गाव आहे ते. अरे बाबा, आधीच ओबीसी मराठामध्ये एवढं पेटलेलं आहे ह्या दोन्ही भावांमध्ये, मग दोन्ही भावामधले भांडण पेटवायचेत का इजवायचे? तुमच्यासारख्या मूर्खांमुळं, समाजकंटकांमुळं आज एक तर बीड जिल्ह्याचं नाव बदनाम झालेलं आहे. त्याच्यामध्ये बीड जिल्ह्यामधल्या तरी लोकांना सुखाने खाऊ द्या. आणि सगळ्यात गरीब लोक आहेत आपले तिकडे, पूर्ण शेतीवर अवलंबून आहे आपली आर्थिक. आपले तर काही उद्योगधंदे नाहीत, एखाद्या कंपन्या नाहीत लोकांना जगायला. करू द्या त्यांना शेती पाणी, पोट भरू द्या. मग अशा काहीतरी मुद्दे दररोज काढून काहीतरी समाजाला एकमेकामध्ये लढून एकमेकाला भांडत बसायचंय का? त्या माता जिजाऊच्या शेजारी संभाजी छत्रपती महाराजाच्या, ज्यांनी 18 पगड जातीला पूर्ण एक मोलाचं स्थान दिलं, सन्मानाचं स्थान दिलं आणि त्यांनी मराठा केवळ जातीपुरता शब्द नव्हता, तर त्या मराठा जे मराठी भाषिक तरुण आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये जेवढे पण लोक मराठी बोलायचे त्या सर्व लोकांना छत्रपतींचे मावळे आणि मराठी आणि मराठी म्हणूनच संबोधलं जायचं. त्यामध्ये कुठली एकच जात नव्हती, त्याच्यामध्ये 18 पगड जाती धर्माचे वेगवेगळ्या लोक सगळे मिळून जे जे मराठी प्रांतामध्ये राहतात त्या सर्व लोकांना मराठी असंच म्हटलं जातं. मित्रांनो, सरकार कधी याच्यावर तोडगा काढणार आहे? ज्यावेळेस ओबीसी आणि मराठा भाऊ यांच्यामध्ये असंच काय असलं समाजकंटकामुळे वैरत्व वाढून एकमेकामुळे अशा हत्या होतील त्यावेळेला सरकार तोडगा काढणार आहे का? का आपली पोळी भाजून घेत आहे प्रत्येकजण, हे या जातीचा ती त्या जातीचा नेता, मस्त मजा मारायला लागले. अरे भाई, कोणीतरी सर्वसमान हक्क आहे त्याची पण मागणी करा. कारण प्रत्येक जाती धर्मामध्ये मराठा असेल, ओबीसी असेल, इतर जाती पण असतील, जाती समूह, त्यांच्यामध्ये पण खूप गरीब लोक आहेत आणि खूप श्रीमंत लोक पण आहेत. हो, मग याच्यापेक्षा आज ह्या जातीला त्या जातीमध्ये इतकं हे प्रचंड भयानक असं वातावरण झालंय. ते म्हणते मला याच्यातून आरक्षण द्या, ते म्हणते त्याच्यातून आरक्षण द्या. सगळ्या जाती समूहाला बी माहिती की हे शक्य नाही, कुणालाच कुठलं आरक्षण भेटणार नाही, पहिली गोष्ट. त्याच्यापेक्षा जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, ज्यांनी सुरुवातीला सगळ्यात आधी आरक्षणाची ही जी भूमिका मांडली होती ती फक्त 10 वर्षासाठी होत्या मागासलेल्या समाजासाठी. मग काँग्रेसने त्यांच्या राजकीय फायद्यासाठी हे पुढं लांबवलं. आजपर्यंत या आरक्षणाच्या गोष्टी मग वाढत वाढत आल्या. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः सांगितलं होते, फक्त मागासलेल्या समाजाला 10 वर्ष आरक्षणाची तरतूद दिली होती, त्यानंतर सर्वांना सर्व समान हक्क करा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. मग मित्रांनो, आपल्याला माहिती आहे. मग आर्थिक निकषावर प्रत्येक जाती धर्मामध्ये मराठा असेल, ओबीसी असेल व इतर जाती धर्म समूह असतील, त्याच्यामध्ये गरीब लोक आहेत, त्यांना आर्थिक निकषावर आरक्षण द्या. जे श्रीमंत लोक असतील ते पण असे याच्यामध्ये फायदा घेतात. मग त्यामुळे सरकारला जास्त पैसा खर्चावा लागतो. मग त्याच्यामध्ये शिक्षण ह्या गोष्टी फ्रीमध्ये देता येत नाही. मग सरकारने त्यापेक्षा शिक्षणाचा अधिकार हा सर्वांना समान असावा, फ्रीमध्ये असावा. की कारण आज एखादा सामान्य गरिबाने शिकायचं का नाही? एखादा सामान्य विद्यार्थी जर पुणे मुंबईसारख्या ठिकाणी शिक्षणासाठी जात असेल चांगल्या क्लासेससाठी, तर आज पुण्यासारख्या ठिकाणी चांगल्या गरीब विद्यार्थ्याला 10,000 महिना देखील राहण्या खाण्यासाठी पुरत नाही. मग ज्या गरीब शेतकऱ्याला 2 मुलं आहेत, त्याला एक सोबत शिकवायचे, ज्याचं उत्पन्न 2 लाख सुद्धा नाही, तो विद्यार्थी पुणे मुंबईसारख्या ठिकाणी कसं का गरिबांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचं नाही का? तो कसा खर्च करणार आहे? मग याच्यामध्ये असं करण्यापेक्षा आज सर्वांनी एवढे जातीपातीवर एकामेकाला खालीपणा दाखवण्यापेक्षा तू मोठा का मी मोठा, त्यापेक्षा सर्वसमान हक्क लावा. सर्वांनी मागणी करा की आता सर्वसमान हक्क व्हायला पाहिजे. प्रत्येक जाती समूहामध्ये जी गरीब लोक आहेत, गरीब दारिद्र्य रेषेखाली जगतात, अशा लोकांनाच आरक्षणाचा लाभार्थी द्या. त्याच्यामध्ये जात पात धर्म ह्या गोष्टी पाहू नका. असा सरकारने काहीतरी GR काढावा. मी जी भूमिका मांडतोय ती बरोबर आहे का, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण प्रत्येक जाती धर्मामध्ये खूप गरीब आहेत, प्रत्येक जाती जाती समूहामध्ये. त्या लोकांना आर्थिक निकषावर त्यांचे राशन कार्ड काय असतील अशा गोष्टी पाहून त्यांचे कागदपत्र तपासून अशा लेकरांच्या शिक्षणासाठी काही आर्थिक तरतुदी करा. आज पुणे मुंबईसारख्या ठिकाणी एक सुद्धा सरकारी हॉस्टेलसुद्धा नाही लेकरांना राहण्यासाठी इथं. मग दुसऱ्या काहीतरी योजना करतात तुम्ही, लाखो करोडो खर्च करतात, पण लेकरांना शिक्षण साधं फुकट भेटत नाही. गरिबांनी गरीबच राहायचं का? मग गरिबांच्या लेकरांनी शिकायचंच नाही का? असं एकमेका जातीपातीला भांडू गरीब लोकांवर आता तरी दया करा आणि गरीब लोकांना सर्व समान हक्क करून टाका. कुठल्याही जातीचं आरक्षण काढा असं म्हणत नाही मी. आरक्षण काढा म्हणजे एखाद्या जातीमध्ये खूप सुधारलेले श्रीमंत लोक पण असतात आणि त्याच्यामध्ये गरीब पण असतात, कुठलीही जात असो. मग ते म्हणजे श्रीमंत लोक जे आर्थिक निकषावर कुठल्याही जातीमध्ये लोक असतील त्यांना अलग करा आणि जे गरीब लोक आहेत त्यांचा जातीधर्म पाहू नका. त्याच्यानुसार त्यांच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी फीस या गोष्टींची सगळ्या गोष्टींची तरतुदी करा. आणि आरक्षण हे फक्त शिक्षणातच असलं पाहिजे आणि एक्झाम ज्या होत्या त्या आरक्षणातून व्हायला नाही पाहिजे. जे रँकिंग येतो त्याच्यामध्ये आरक्षण नको, कारण खरा जो सच्चा मेहनत करणारा विद्यार्थी तो पुढं गेला पाहिजे. त्याला एखाद्या आरक्षणामुळे एखादी सीट भेटली नाही असं व्हायला नाही पाहिजे. एका मुलाला आरक्षण आहे त्याला कमी मार्क आहे, एका मुलाला जास्त आहे त्याला आरक्षण नव्हतं म्हणून त्याला ती सीट भेटली नाही, कमी मार्कवाल्याला सीट भेटली, असं नका करू. फक्त शिक्षण जे आहे ते फ्रीमध्ये द्या. गरीब असेल श्रीमंत असेल, गरीब आहे त्याच्याच्याने शिकणं होत नाही, त्याला फ्रीमध्ये शिक्षण द्या ना तुम्ही. पण परीक्षामध्ये आरक्षण कशाला, की ज्याला आरक्षण आहे त्याला सीट भेटणार, ज्याला नाही त्याला नाही. याच्यामध्ये पण भेदभाव नाही व्हायला पाहिजे. त्यामुळंच अशा गोष्टी घडत आहेत. अशा समाजकंटकाचं कुठल्याही ओबीसी किंवा मराठा समाजाने मनावर घेऊ नका. एक राहा, एकीने राहा. आपण एक आहोत, आपण हिंदू आहोत. आणि हिंदू म्हणजे तोच नेहमी माझा एकच नारा आहे, जो भारतीय या भारत देशामध्ये जो मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल किंवा बौद्ध, जैन असेल, ते सर्व ह्या भूमीमध्ये राहतात, ते सर्व हिंदू आहेत. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल लाईक करा, शेअर करा, काही चुकलं असेल माफ करा. कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.